आरक्षण बचाव रॅलीचा, आरक्षण बचाव रॅलीचा
बाळासाहेब आंबेडकरांचा रेखाताई ठाकूरांचा.
विजय असो, विजय असो.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे आरक्षण बचाव यात्रेनिमित्त घेण्यात आली बैठक. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये सामाजिक सलोखा जोपासण्यासाठी आरक्षण बचाव यात्रा ही काढण्यात येत आहे. या यात्रेची सुरुवात दादर चैत्यभूमी येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आरक्षण बचाव यात्रा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, वंचित बहुजन आघाडीचे राज्य कार्यकारिणी पदाधिकारी तसेच ओबीसी संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. ही आरक्षण बचाव यात्रा बीड शहरामध्ये येणाऱ्या काळात येणार आहे. त्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा, तालुका पदाधिकाऱ्यांची बैठक शासकीय विश्रामगृह येथे संपन्न झाली. या बैठकीमध्ये त्यांनी विस्तृत अशी माहिती दिलेली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल, आज आपण आरक्षण बचाव रॅलीच्या निमित्ताने बैठक घेतलेली आहे रेस्ट हाऊस या ठिकाणी.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी काल दिनांक पंचवीस तारखेपासून O B C S C S T आरक्षण बचाव रॅली यात्रा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रारंभ केली आहे. दादर येथील चैत्यभूमीवर त्यांनी अभिवादन करून ती यात्रा शाहू फुले आंबेडकर अशा मार्गाने कोल्हापूर वगैरे करत करत ती यात्रा तीस तारखेला अंबाजोगाई मार्गे बीड जिल्ह्यामध्ये दाखल होणार आहे. अंबाजोगाईला ज्यावेळेस लातूर जिल्ह्यामधून अंबाजोगाईमध्ये येईल त्यावेळेस प्रकाश आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली येत असलेल्या यात्रेचं जंगी स्वागत बीड जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर ती यात्रा तशीच पुढे येत केज तालुका नेकनूर नेकनूर या ठिकाणी लिंगायत समाजाचे जे मन्मथ स्वामी आहेत, श्रद्धास्थान आहे, त्या मन्मथ स्वामींना नतमस्तक करून ती यात्रा त्यानंतर पुढे निघेल. पाटोदा तालुका करत पाटोदा तालुक्यामधून जामखेड आणि जामखेडमधून चौंडी चौंडी या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांच्या पावनस्मृतीला त्या ठिकाणी नतमस्तक होऊन अभिवादन करून ती यात्रा आष्टी येथे मुक्काम करेल तीस तारखेला. तीस तारखेच्या मुक्कामानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी यात्रा एकतीस तारखेला सुरू होईल आष्टीमधून आणि आष्टीमधून थेट यात्रा ही मढीला जाणार आहे. मढी ही भटक्या विमुक्तांची मढी म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखली जाते. त्या मढीला जाऊन नतमस्तक होऊन मढीमधून यात्रा येईल संत भगवान बाबा, जे की महाराष्ट्राला एक सगळ्या समाजाला एकत्र करून एक शिक्षणाचा संदेश देणाऱ्या भगवान बाबा यांना त्या ठिकाणी यात्रेच्या निमित्ताने अभिवादन करण्यात येईल. दुपारचा पडाव तिथे असेल. त्यानंतर ती यात्रा पुढे येत असताना पाडळसिंगी मार्गे गेवराईला संध्याकाळी पाच वाजता पोहोचणार आहे आणि गेवराईमध्ये शास्त्रीजींच्या पुतळ्याला, बाजार तळावर शास्त्रीजींच्या पुतळ्याला पुष्पहार प्रकाश आंबेडकर साहेब अर्पण करतील आणि त्या ठिकाणी जमलेल्या लोकांना साहेब मार्गदर्शन करणार आहेत. त्या ठिकाणी एक सभा होणार आहे आणि ते सभा संपल्याच्या नंतर यात्रा बीडला मुक्कामी येणार आहे. बीडला मुक्कामी येत असताना बीडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून, अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून यात्रा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालायला चौकामध्ये येईल आणि चौकामध्ये त्या दिवसाच्या यात्रेची सांगता होईल. तो मुक्काम बीडला शासकीय विश्रामगृह या ठिकाणी असणार आहे. एक तारखेला सकाळी यात्रा परत प्रारंभ होईल आणि सकाळी एक तारखेला अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानं पुन्हा एकदा सकाळी यात्रा अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याकडे जाईल. स्वतः साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहून नऊ वाजता सकाळी अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त पुतळ्याला पुष्पहार घालतील, अभिवादन करतील आणि मग यात्रा त्या ठिकाणाहून वडवणी भागामध्ये जाईल. वडवणी तालुक्यामध्ये त्या ठिकाणी साहेबांचा प्रचंड ओबीसी समाज जागोजागीच ज्याप्रमाणे सत्कार करणार आहे तसाच सत्कार वडवणी तालुका या ठिकाणी सुद्धा होईल. तिथून तेलगाव, तेलगाव नाक्यावर सत्कार घेतील. यात्रेचं स्वागत लोक हे उत्स्फूर्तपणे करणार आहेत. त्यामुळे साहेब जागोजागी यात्रेत थांबतील. तिथून माजलगाव, माजलगावमध्ये माजलगाव शहरामधून फिरून यात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ येईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार घालून त्या ठिकाणी एक पाच मिनिटं साहेब बोलतील. त्यानंतर यात्रा परभणीच्या दिशेने रवाना होईल. अशा पद्धतीचा पूर्ण बीड जिल्ह्याचा तीस, एकतीस आणि एक तारखेचा प्रोग्राम या ठिकाणी ठरलेला आहे. त्याचीही आज बैठक जिल्हा कार्यकारिणी, तालुका अध्यक्ष, महासचिव आणि सर्व विंगचे अध्यक्ष आणि त्यांचे पदाधिकारी आज आम्ही बैठक घेतली आणि प्रोग्राम सगळा फायनल झालेला आहे.